नंदना.
बरं मी काय म्हणते बाबा, बरं तू आता ल- सरळ होणार आहे का लुंगी सोडित वाली?
काय म्हणतो? अहो, काय बोलला?
हा?
काय बोलला?
सरळ होणार आहे का नाही तर मग मला लुंगी सोडायला?
अशी बात नका करू, अशी बात नका करू.
बा जेवण झालं? हा, पोट पोटभर जेवलो.
तात्या चला, आपल्याला बाहेर जायचं थोडस.
आता कुणा
चला तुम्ही.
सांग ना.
नाही, चला तुम्ही, चला, मी तुम्हाला डायरेक्ट घेऊनच जाते.
पण कोणा का?
तुम्हाला काय करायचं त्याच्याशी तात्या?
अरे शांता, कोणा का चालवले?
चला तुम्ही. आहो तात्या, तुम्ही नका डोक्याला ताण देऊ. चला चला पटापटा माझ्या बरोबर, मी तुम्हाला ना घेऊन जाणार आहे.
रामा रघुनंदना,
चला.
रामा रघुनंदना, रामा रघुनंदना,
कोण आहे?
नमस्कार बाबा.
रामा रघुनंदना,
ओ बाबा, बाबा, हो लवणे बाबा, लवणे बाबा नमस्कार.
राम. बोला. आले. नमस्ते, जय हरी.
आता सरळ होता का तुम्ही?
नाही, माझा सरळ होण्याचा चार्जेस माहित आहेत का?
मग काय करते? नाही ना हो साहेब, नाही ना हो बाबा.
एकवीसशे रुपये घेतो मी.
बरं बरं, एक पिशवी रुपये ठेवा.
रामा
हो तात्या,
थांब ग.
रघुनंदना, रामा
ये कोण आहे बाबा?
लवण्या बाबा आहेत आपला.
हा,
हा लवण्या बाबा आहे, लवण्या बाबा.
रघुनंदना, रामा
आणि हा काय करतो?
हा
काय करतो?
रघुनंदना,
ते बायांचं रान सोडत होतो.
रामा
हा का?
हा हा
मला याच्या आणलंय का? हा सारखा लावूनच राहतो का?
हम्म.
हा लवणाच राहत होतो, गोळातच राहतो असा लवणा होतो आणि असं कंबर गोळात राहतो.
रामा रघुनंदना,
हा का?
हा
रामा रघुनंदना.
अहो तात्या, तुमची स- अहो, माणूस आहे ना तो,
कोण आहे रे? ओ मॅडम, माझ्या लुंगीला कोण हात लावत?
बाबा आहे ना तो. नाही नाही, कोण नाही, नाही नाही, कोण नाही, कोण नाही.
नाही ना?
पेशंट आहे पेशंट.
रामा
अकरा रुपये ठेवा ना तुम्ही, काय
काय ते अकरा रुपये
रघुनंदना,
एकवीस रुपये तो सरळ होईल ना मग.
त्याच्या मागून टाकायला येतो ना.
लावा मग.
रामा रघुनंदना. ओ मॅडम, कोण आहे?
अहो सरळ व्हा ना बाबा तुम्ही.
एकवीसशे रुपये इकडं पुढं ठेवा.
पण हे घेऊ पाच रे बाबा आहे पण.
एकवीस रुपये ठेवा, एकवीस रुपये ठेवा, ओ, एकवीस रुपये ठेवा ना.
एकवीसशे रुपये सरळ ठेवा पुढं.
अरे काय ठेवते इथे? पैसे आणले काय?
राम
अहो दादा पैसे द्या
नाही नाही, माग नाही पैसे पण.
रघुनंदन.
बाबा, आमच्याकडे आहे ना, तुम्ही सरळ व्हा.
नाही,
तुम्हाला गेल्यावर पूर्ण आम्हाला गुण आला का मग तुम्हाला देऊ.
बरं थांब, मला बाबाला विचारू दे. बाबा, बाबा तुम्ही दिवसभर असे लावूनच राहता का?
तुम्ही दरबारातून हम्म. नाही, जो एकवीसशे रुपये देईल ना, मग त्याची सरळ होऊन मी त्याची समस्या सरळ करीत असतो.
मग हा, मग तू पैसे कमवले येले का?
होय, एक एकवीसशे रुपये दक्षिणा दिल्याशिवाय मी सरळ होत नाही.
आणि काय काय पाहतो तू?
सगळं पाहतो खालून वरून.
कोणाचं?
कोणाचं बी पाहतो, ज्यांनी एकवीसशे रुपये ठेवले
कोणाच आहे पाहतो? त्याच त्याच पाहतो का?
ठेवा ना. अहो तात्या पैसे ठेवा ना, तुम्ही काय ला- लांबण लावली?
त्याच पाहतो फक्त.
अगं शांत तो काय म्हणून राहिला तू ऐकते कधी?
काय म्हणते?
एकवीस रुपये ठेवा म्हणतो आणि त्याच पाहतो म्हणतो खालून वरून.
आ मग ठेवा ना. त्याच पाहतो.
हा
हो मॅडम, कोणाचं बघायचंय सांगा, तुमचं बघायचं का त्यांचं बघायचं?
त्यांचंच बघायचं त्यांचं.
मा पाहायचे बाबाला दाखवू का
एकवीसशे रुपये तुम्ही ठेवले तरी मी त्यांचं बघल, त्यांनी एकवीसशे ठेवले तरी मी तुमचं बी बघल.
तुमचं बघ?
कोणाचं बघल, मला फक्त एकवीसशे रुपयाशी घेणं आहे.
हा ठेवा आता, तू ठेवतो तो मा पाहिल
तुम्ही एकवीसशे ठेवा, मी त्यांचं बघून घेतो.
आणि मी ठेवलं तर ते तावाला पाहिल.
नाही नाही नाही, तुमचंच पाहिजे, तुमचंच पाहिजे.
नाही नाही तुम्ही ठेवा तात्या, पैसे ठेवा ना, तुम्ही लवकर आवरा ना.
आईला काय बाबा असेल बा आता.
चला दुसरा नंबर कोणाचा आहे?
बाबा दुसरा पर्याय नाही काही पैसे सोडून.
नाही. रामा रघुनंदना,
गुणांना ना
रामा रघुनंदना, रामा
आईला तर कुठं नाही पैसे ग
पैसे फोन फोन पे ला आहे का तुमच्या?
रघुनंदना.
फोन पे ला आहे का?
नाही हा
बाबा. बरं तुम्ही आधी आधी सरळ व्हा, ऐका ना,
जाऊ दिसतो आता.
ना
सरळ व्हा नाही तर मग असंच पाहता का?
नाही
पहा असंच मी मागून राहतो, तुम्ही पुढून राहा.
नाही नाही जमणार. चला दुसरा नंबर,
अहो मीच नंबर आहे फक्त, मीच पेशंट आहे.
दुसरा नंबर तुमच्या जो पैसे नसते कशाला आले तर चालते वा इथून. हो मॅडम घेऊन जा.
अरे चांगला आली तर राहते बाबा तू. हा
कोण आहे तुमचेवाले?
ते सासरे माझे सासरे, तात्या आहे आमचा.
तात्या आहेत का?
ताते
हा
अच्छा अच्छा, हरकत नाही. एकवीसशे रुपये ठेवा बरं, लवकर निर्णय निर्णय घ्या लवकर. रामा रघुनंदन.
बाबा वाना नीट.
नाही, एकवीसशे रुपये ठेवा.
बरं एक करा, मी मागून पाहतो, तुम्ही पुढून बोला.
हा
समस्या सांगा आमची काय. हा
समस्या तुम्हाला क्लिअर कट समजून घ्यायची आहेत का?
हो हो
मला खाली बसून नीट तुम्हाला कान मंत्र द्यावा लागेल माऊली.
हो द्या ना मग, वाना नीट.
पैसे ठेवा ना तुम्ही.
पैसे तुम्ही ना मला फरक पडतो तुम्हाला लगेच ठेवतो,
अजिबात नाही, कोणावर भरोसा नाही माझा. माझा स्वतःवर भरोसा नाही तर तुझ्यावर काय भरोसा ठेव?
मग मी मागच बसेल राहतो.
हे मा नकली का असली?
त्याच्याशी काय घेणं आहे तुम्हाला? त्याच्याशी काय घेणं आहे?
चालू दे राही तू कवर लाव ना.
बा रघुनंदना काय म्हणतो?
बरं मी काय म्हणतो बाबा, बरं तू आता सरळ होणार आहे का लुंगी सोडित वाली?
काय बोलला?
हा सरळ होणार आहे का नाही तर मग मला लुंगी सोडायला बा
काय बोलला? अशी बात नका करू, अशी बात नका करू.
काय लुबाडी तो काय लोकायला येऊन?
ठीक आहे ठीक आहे, होतो सरळ मग.
हा बरं शांत सांग तुझं आता तात्याचं काय.
बस बारा बोला. हे बघा,
हा
बाबा ऐका ना.
मी दक्षिणा न घेता सरळ झालेलं हे पहिले पेशंट आहे.
हो हो हो
अगं बया,
एक वर्षामध्ये मी कधीच एक दक्षिणा दिल्याशी सरळ झालो नाही.
म्हणजे लावूनच राहता तुम्ही रात्र दिवसाचे?
पण एक चला तुमच्या तो तोंडाकडे पाहिलं
म्हणजे रात्री लावण्याच लावण्याच राहता का तुम्ही?
नाही व नाही, विषय सोडून द्या.
मग
जो एकवीसशे देईल मी सरळ होतो आणि त्याची समस्या सरळ जाणून घेतो.
हा हा
आणि मला हे जे नातं आहे, पवित्र नातं सांगितलं, सासरा आणि सून, हे पवित्र नातं घेऊन तुम्ही इथं आलेत.
हा हो आले
काय समस्या आहे मॅडम तुम्ही सांगू शकता का? यांना विचारू.
नाही.
नाही आमच्या तात्याचा विषय असा आहे का त्यांना बायांचं लय नांद आहे.
हा हा अरे अरे अरे
ते बायांचं मार बी खात्या तरी नान सोडती नाही, असा विषय.
हा नाही का होता त्या
म्हणून त्यांना आणलं इथं आता. ते माझ्या बापासारखे नाही का?
ही सुनबाई सुनबाई सांगती हे खरं आहेत का?
हा ते चक ते ना आज आहे ना, ते एका बाईने सांगितलं आमराईमध्ये, ते चकुलीचा बाप आहे ना, मी ते चकुलीची चढ काढली, तर चकुलीच्या बापाने मला मारलं, एव्हा एक दात पडला.
हा हा अच्छा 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 अच्छा.
हा
हा
आणि छकुलची शेड छेड काढली, मग मारील तर राहील का?
चढ काढली. हा पण माझी सवय ती पहिल्यापासून.
मला ह्या गोष्टीचं विशेष वाटतं का तुम्हाला सुनबाई घेऊन आली ही समस्या सोडवण्यासाठी.
हो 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 हो
लोक नाव ठेवता ना आम्हाला.
अहो मु अहो मुलीपेक्षा बी भारी नातं आहे तुम्ही तर म्हणे.
अहो
सांगा बरं.
चांगली गोष्ट आहे.
आम्हाला माहिती का गावात लोक नाव ठेवता ना मग.
आणि तुम्ही प्रामाणिकपणे कबुली दिली का मला खरोखर नाद आहे बायांचा, आहे ना?
हा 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 आहेच आहे, लपायचं काय काम आहे.
चांगली गोष्ट आहे. खरं बोलणं हे भगवंताला सुद्धा मान्य आहे.
हो
तेव्हा मी तर बाबा आहे.
बाबा एवढा मार खाला पण तरी मी सोडलं नाही.
हा हा नाही का?
नाही कामच करून आलो,
अरे वा अरे वा वा, चांगली गोष्ट आहे. हा
आंबे झाडा बसून राहिले पण सोडलं नाही.
तुमची इच्छा पूर्णच केली छकुली बरोबर.
<laughs> तात्या बी तात्या.
हा का?
हा.
अरे वा, चांगली गोष्ट आहे तात्या.
हम्म असं
हम्म.
हे बघा, झालं गेलं गंगेत घोडं आलं.
हा हा
आता इथून पुढं कसं जगायचं ते मी तुम्हाला सांगतो.
हा पण अजून लय जागायचं हो.
अहो तेच सांगतो ना मग
हा.
चांगलं जगवायला शिकवा बाबा, चांगलं.
मॅडम, तेच सांगतो मी तुम्हाला.
का आम्हाला लोक माहिती का, जेणेकरून आम्हाला कोणी लोक कोणी बोलणार नाही किंवा लोक नाव ठेवणार नाही.
हम्म.
आमच्या दाताला असं बनवून द्या तुम्ही.
म्हणून देऊ, पण तो बऱ्याचशा गोष्टी तात्याच्या हातात आहे.
हो हा
अर्ध्या गोष्टी तात्याच्या हातात, अर्ध्या गोष्टी मी सांगतो.
बरोबर.
माझं पहिलं वाक्य तुम्हाला असं सांगणं आहे, संत तुकाराम महाराजांनी सुद्धा काय म्हटलेले,
हम्म काय म्हटलंय?
मागे झाले पाहू नका पुढे जामीन आहे तुका.
बरोबर
मागे झाले पाहू नका पुढं जामीन आहे तुका. म्हणजे मागे काय झालं ते बघायचं नाही आणि आता पुढं जामीन तुका आहे.
बरोबर. तू काय
म्हणजे मी काय जे दोन गोष्टी तुम्हाला सांगतो त्या गोष्टी तुम्ही ध्यान करून ऐकायच्या आणि घरी जाऊन विसरून जायच्या.
हो. हा बरोबर,
विसरून जायचं,
विसरून जाई जायचं.
ध्यानात ठेवायचं.
मी काय सांगतो ते ऐकायचं आणि घरी जाऊन तसं वागायचं.
हा हा असं म्हणतात ते.
ते उलट म्हणतात वाटतं ते.
आज ते सोडून
आणि माग काय झालंय ना
ते
जायचं.
ते सोडून द्यायचं.
हा.
तुम्ही किती बायांच्या चपला खाल्ल्या, किती बायांनी तुम्हाला शिव्या दिल्या, किती बायांनी तुमच्यावर पोलीस केस केली, किती वेळेस तुम्ही जेलमध्ये गेले, किती वेळेस ओमने टोमने
हा हा हो. नाही नाही गेलो नाही कुठे अजून, गेलोच नाही.
त्याचा निकाल
तात्याची एवढी डेअरिंग आहे, तात्या सोपा नका समजू तुम्ही.
हा का? जेलमध्ये नाही गेले ना?
नाही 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 जाणार सुद्धा नाही तर.
जाण्याची इच्छा आहे का? नाही ना?
माझं नाव ताते आहे, फुकट नाही.
अहो तात्या थांबा ना, शांत व्हा ना तुम्ही, थोडस बोलता त्यांना. हा काय काय म्हणून
अहो ते काय म्हणून राहिले? हा
मला सांगा जे
राहिले
तो अशा बाबा काय नाही, तो काय कथा लावली त्यांना? हा
आता? मग तुम्ही नीट ऐका ना तात्या पहिले तुम्ही.
ऐका ऐका ऐका
तोंडात येईल तोंड, तुम्हाला माहिती ना?
हो टाईट नका हो, टाईट नका.
हा जे आहे ते नीट सांग.
टाईट झालं मग मी टाईट हा
जर पुढचा बोलला तो गोडीवाणी लावणं करील मग.
जास्त दाग तात्या माझ्यावर चढायला पाहतो.
आमचं तात्या लय जागा आहे, रोज कांदा फोडू खातो ना,
हं?
हा हा.
तामसी वृत्ती.
तू लावणं का बरं राहतो सांग बरं.
म्हणून ते एवढ्या बाया मागा लागत आहे आणि बायाचा मार बी खाते.
अरे बाबा, लवण्यामध्ये सुद्धा खूप पावर आहे माझा.
काय?
मी चांगल्या चांगल्याला लवणे करतो, पण मी आता तुझ्यामुळं किंवा या बाईच्या स्वभावामुळं मी थोडा सरळ झालो आणि तुला सरळ गोष्टी आता मी सांगतो.
हा. सांग टपक्यात सांग, नाही तर मग मला तुला लवणं करायला लागेल.
हा का?
हम्म.
हे बघ, जो बायांचा नाद आहे ना, एकदम प्रामाणिकपणे बरेचसे लोक काय म्हणतात, मला बायांचा नाद आहे, बायांचा नाद. त्या नादापासून मी तुला बाजूला करील. थोडंसं पथ्य पाणी पाळायचं. मला सांग तुम हो हो तुमच्या गावामध्ये वाचनालय आहेत का?
बरं बरं, तुम्ही आम्हाला सांगा, आम्हाला सांगा. हो आहे आहे
आहे ना, लय मोठं आहे वास.
हा, वाचनालय आहेत. आणि छोटं मोठं एखादं भजनी मंडळ असेल, भजनी मंडळ पण आहे,
लय मोठं.
आहे आहे लय मोठं म्हणजे
हो, हो.
वाचनालय पण आहे. थोडंफार एखाद्या वेळेस असं गार्डन वगैरे असेल, ग्रामपंचायतची जागा असेल, तिथे झाडं झुडपं लावलेले असेल.
लय मोठं.
लय मोठी सोसायटी ती.
बरोबर बरोबर. मग ती तीन सोसायटी आहेत ना, म्हणजे तीन जागा आहेत, तीन मुद्दे मी सांगतो.
हा हा.
वाचनालय, एखादं ग्रामपंचायतचं गार्डन म्हणजे वनीकरण, छोटं मोठं भजनी मंडळ. तर सर्वप्रथम काय करायचं, जे भजनी मंडळ आहे, जे लोक भजन म्हणतात त्यांना तू उद्यापासून काय करायचं, जय हरी घालायचं.
जय हरी जय हरी.
बस बस एवढंच करायचं.
मग तुला बाया पण येते.
बायांना पण जय हरी माऊली म्हणायचं, माणसांना जय हरी, बाई दिसली जय हरी माऊली एवढं म्हणणार.
हा नाही तू म्हणशाल बा. हा. माऊली माऊली हो. हो.
असं फक्त आठ दिवस करायचं बस.
फक्त काय
आठच दिवस.
सांगतो ना काय परिवर्तन होतं
हा
टपक्यात सांग बा, मला तर निघा ना.
आठ दिवसामध्ये. काय होईल मग ते भजनी मंडळ काय होईल, एखाद्या दिवशी भजन असलं का गावात, त्यांना सुद्धा जय हरी म्हणायचं.
हा. हा. जय हरी जय हरी.
ते म्हणतील जय हरी म्हणतील, त्यांच्या घरी जायचं
हा.
घरी नाही, घरी नाही, घरी नाही, घरी नाही, नाही चुकून घरीचं नाव नका सांगू तुम्ही अजिबात तो घरचं नावच नका काढू बाबा.
नाही. अरे हा हा, आलं लक्षात, आलं लक्षात.
काय म्हणता उलटे बाबा?
हो आलं लक्षात, आलं लक्षात माऊली. आता पुढचं बोलूच नका तुम्ही.
हा लवणे बाबा ऐका ना, ओ लवणे बाबा, घराचा विषय घेऊ अजिबात नका.
घरी नाही जायचं, घरी नाही जायचं. हा नाही म्हटलं ना मी, आता नको जाऊ ना घरी, मंदिरात जायचं.
नाही हो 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 बरोबर. हा
आलं का लक्षात? ते तुम्हाला जय हरी म्हणतील, तुम्ही घरी जायचं नाही.
हा.
मग आता मी जरी मागाशी बोललो घरी जा, पण आता
बाबा तुम्हाला एक घरी का नाही जायचं मी?
अरे नाही जायचं सांगितलं ना, नाही जायचं.
का नाही जायचं? का नाही जायचं?
तुला मोकळं बोलू का?
ए ए बाय नीट सांगा.
मोकळं बोलू का?
हा.
घरी न्यायच्या लायकीचा नाहीये तू.
हा ना?
हो.
ए तुझ्या आईच्या नाला तेच का तुला लुंगी खालून आधार किती तोल माहिती ना?
ए अंधार चाल, तुला घरात दाखवतो, चला आपण जागा बदलून घेऊ, घरात बोलू चला.
तू लुंगी सोडू का आता? नाही नाही, लुंगी सोडू का तोली? हा कायला बोलतो?
चल तर घरात, घरात बोलू चला.
कायला बोलतो? हा?
चला घरात बोलू आता, चला.
तुम्हाला घर पण आहे का?
हो हो घर दाखवतो, चला या इकडं.
हो बाबा तुम्हाला घर पण आहे?
हो हो मग हे काय आपलंच घर आहे ना हे, या इकडं.
हा ना.
हो या या या. घरामध्ये मोकळ्या मनाने बोलू, घरच्या सारखं बोलू आपण. या घरात, या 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 या.
हे तुमचं संस्था काही
हो हो हो, हे आपला आश्रम आहे.
हे आश्रम का तुमचं?
हो हो, बसा
असं असं असं
बसा तात्या, बसा इकडं बसा. स्टूलवर बसले दोघं जण तरी चालेल नाही का?
असं.
बरं खाली बसा, चला बसा.
बरं बरं, आम्ही खाली बसतो.
हो बसा बसा.
हा.
काय आहे माझ्या बोल, अरे खाली बस शिंदाळीच्या. माझ्या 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 बोकंडी बसतो का काय?
ए चांडाळणीच्या नीट बोल.
चांगला सल्ला सांगतो ते माझ्या मांडीवर बसू राहिलं.
मला सवय मांडीला मांडी लावून बसणं.
हे मॅडम कशी शिस्तीत बसली, आणि मग तू काय बोकंडी चढतो का माझ्या?
मग ती बाई माणूस आहे.
आओ तात्या बसा ना शांत,
हे
मोकळं बसत जाना, बाबा लोक आहेत ते.
एक तर बिगर दक्षिणाचे मी सल्ला सांगायला लागलो तर त्याच्यात मध्ये ऐकून घेईना.
बुकीत नीट करेल पटकन सांग.
हा हा
हे का बरं लावताय बाबा तुम्ही असं?
ते लावा लागतं भस्म तो आमचा.
बस मग का
हो हो,
रक्त निघालं काय?
मरल माणसाचं का रक्त आहे?
ऐका, कोणत्या मुद्द्यावर बोलत होत?
मरल माणसाचं रक्त आहे का ते?
नाही नाही नाही, गंध येतो गंध.
मग आणि मरल माणसाची राख आहे काही?
नाही, गंधगुळी आहे.
मग गणगुळी असं असं.
हो, तर कोणत्या मुद्द्यावर बोलत होतो आपण माग?
घरी का नाही जायचं मी?
हा, घरी का नाही जायचं?
हा
एकदम व्यवस्थित मुद्दा आहे आणि त्या मुद्द्याचा तुला राग आला बाबा, तुझा अहंकार जागा झाला, तुझा अप्रामाणिकपणा तुझ्या अंगी आहे, परंतु अप्रामाणिकपणा तू दाखवितो दाखवित नाही लोकांना, प्रामाणिकपणा दाखवायचा प्रयत्न करतो. जो माणूस प्रामाणिक आहे ना त्यालाच घरात बोलवलं जातं.
काय म्हणजे तुला काय माहित मी प्रामाणिक नाही का?
हा, नाही, खरोखर प्रामाणिक नाहीये आणि तो प्रामाणिकपणा येण्यासाठी तुला काही दिवस मी सांगल तसं वागावं लागल.
अरे नालाय का तो सारखा लुंगी लावून अशी हवा यायला मोकळे ठेवीत मी. हा मग
सांगावं तात्यांना काही?
ते लुंगी लावून नाही फिरत ना तुमच्यासारखं, ते धोतर लावून धोतर घालतो ते एकदम क्लिअर.
हा मी धोतर रेसले, कपडे घालेले. हा तू काय सांगतो बावळ्याने? कुठे न्यायच्या लायकीचं नाही, कोणाच्या घरी जायचं लायकीचं नाही. तुझ्या आईचा नालायक तेच का? हा तू लुंगी सोडू का तर?
हो सांगावं मॅडम याला काही. तुम्ही चालते वाटे इथून.
नाही नाही हा
तात तात्या शांत बसा.
काय करायचं मग? तुम्ही घरी जायचं नाही त्यांच्यावाल्या, नाही जायचं, त्या लायकीचा नाहीये तू.
का नाही जायचं?
अरे ओ ओ
याची लुंगीच काढू बाहेर. हा लुंगी खालचा अंधार पाहू दे मला तवाला कस काय.
लुंगी खालचा अंधार ना, मग नंतर मी तुला दाखील नाही एखाद्या दिवशी.
हा हा लावणार राहतो काय नाही, हे करतो काय? हं?
हे बघा, आणि त्याच्यामुळं काय होईल, तुला भजनाचा छंद लागल.
हा? हा?
गावामध्ये वाचनालय आहेत ना, गावामध्ये जायचं, पेपर वाचायचे. आणि त्याच्यानंतर जे काही ग्रामपंचायतने वनीकरण केलेले आहे, वृक्षारोपण केलेले आहे, गार्डन आहे, त्या गार्डन मध्ये बाकडे ठेवलेले आहेत ना,
हा. तू तू ये रे तिकडे वनी वनीकरणामध्ये.
अरे त्या बाकड्यावर बसायचं.
तात्या आ तात्या तुम्हाला कशासाठी आणलंय?
हं?
हा तुम्हाला आणलं कशासाठी? तुम्हाला बाबा मी चालली, तुम्ही बसा इथं.
हे सुनबाई मला याचं काय याच
त्या बाबाचं तुम्ही हे करा,
ओ ओ
याचं काय बस
ते त्या बाबाचं तुम्ही हे करा.
ओ मॅडम ऐका ऐका,
नाही का? मी जाते, त्या बाबाचं तुम्ही सोयीस्कर सल्ला घेऊन या. मी आता तुम्हाला दाखवून दिले बाबा, मी जाते निघून घरी आणि घरी येसाल.
सगळ्यात एक शेवटचा सल्ला सांगतो, पायी चालत जा, म्हणजे तुम्हाला आहे ना झोप शांत लागेल, बस त्याच्यावर हाच एक विलाज आहे. आणि बायांच्या नादापासून, दारूच्या नादापासून तुम्ही दूर व्हाल. मी तीन सल्ले सांगितले. पायी चालायचं एक दोन किलोमीटर, आपला दोस्त कुठं राहत असेल ना त्याच्या घरी पायी जायचं, मोटरसायकलवर जायचं नाही, दारू पिऊन तर बिलकुल जायचं नाही. बघा तुम्ही दोन एक किलोमीटर पायी जा, पायी चालत या, संध्याकाळी दोन घास वाढवा जातील, झोप शांत लागल. भजने मंडळींना जे हरी करत जा, तिथं तुम्हाला ते भजनाला बोलवतील. पेपर वाचायच्या, बातम्या वाचायच्या, जगात काय चाललं ते समजल.
ऐ मी काय तो रे बारोड सगळं बंद कर बरं.
हा
उद्या करू नको रिकामे.
हा का?
हा मी काय म्हणतो ऐक, तो लग्न झालं का रे?
हा. त्याच्याशी काय घेणं आहे?
नाही लग्न झालं का मला सांग.
त्याच्याशी घेणं काय आहे?
म्हणजे तू काय करतो नादीला येतो काय लोकांना? ज्या बाय आल्या त्यांना येल्लून गेला येतो काय, नाटके करतो काय?
अरे नाही रे, नाही रे.
हम्म एकवीसशे रुपये घेतो काय? हा घेतले नाही?
घेतले का तुझ्या कोण? घेतले का? घेतले का? नाही घेतले ना?
हा
मग हे बाय पटलं तरी कर, नाही तर मग नका करू बाबा, जा.
ते काय आलं बाहेर बाहेर नीट जाग जरा, जाग नीट जाग.
काय नाही, काय नाही, बाहेर काय नाही आलं, काय नाही आलं, जा जा जा, जेवायचा टाइम झाला, जा जा.
बरोबर बघ किती आले येड्यात काढतो काय लोकायला?
हो जा, हो जा जा.
लावणार राहतो काय, हे करतो काय, हा काय हलवतो काय?
नाही राहणार बुवा, आजपासून नाही राहणार. फक्त गावात बॉम्ब बॉम्ब करू नका, नाही तर सांगा गावात मी दक्षिणा न जाता बाबाला उतन केलं म्हणून.
हा हा ना मग तू कस काय म्हणला आता?
काय
तू कस काय म्हणला मला कोणाच्या घरी न्यायच्या लायकीचं नाही?
काय?
हा हा
अरे बाबा खरंच तुझ्यावाला तुझं व्यसन सुटेल. ती सुनबाई आली त्यांच्यामुळं मी तुला सांगितलं हे सुनबाईच्या याच्यामुळं.
काय म्हणतो काय म्हणतो बरू का एक दोन बर बरू का?
जा रे बाबा, जा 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 जा, माफ कर, जा जा.
हं? हं? जर पुढं असे सल्ले जर दिसेल ना कोणाला तो बाट बिस्तारच आवरून टाकेल.
हा नाही नाही देणार भाऊ.
हा मोकळाच काढील डायरेक्ट लुंगी सोडून.
जा बाबा, जा जा जा.
नीट सल्ले दे जाय जरा, कोणी तिकडे काही करू झक मारू, तुला काय घेणार का?
हो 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 बर
हा
जा बाबा. नाही मी एकवीसशे रुपये सुद्धा मागणार नाही मी. जा
तुला देतच कोण काढून?
जा, आता लई देणार आहे पण आता नाही घेतले तुमच्याकडून, जा.
तुला कोण देत तेच पाहतो.
हो जा ना बाबा आता.
नाही नाही कोण देत तुला पैसे ना, मी ते पाहतो आता.
अरे असं नको, पोटा पाण्याचा प्रश्न आहे माझा.
हा ना
हा जे देणार आहे ते देतात.
हम्म
एखादं गिऱ्हाईक भेटत तुमच्यासारखं मला.
अरे वा बरं तुला सांगायला टपक्यान असं होतो, हे खातो, रट्टे खातो, चपला खातो.
हा
हा तुझ्या आईचा नाला ते काय होतंय लावू का तुला उलट्या आता जगात?
हाय हो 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 जा हो, जा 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 बाबा जा. अहो जा हो, जा जा.
ते नीट जाक जाक ते नीट राय लाव ना आता. होट
लवणार राहायचं ठिकाण माझं तिथे.
येडा दाखवा आता, येडा
नाही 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 आता नाही.
लावणार आहे, लावणार आहे एकदा.
अरे कशाला?
मला पाहू दे का आलो होतोय. राय लावणार.
रामा रघुनंदना बस का
हा म्हणजे आज मी गेलो का?
आता कवर राहू जा.
मी जावंच तर लाय हवं.
नाही नाही जा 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 लवकर, माझा ठेवायचा टाइम झाला.
हा हॅलो असं हॅलो.
जा. नंदना राम रघुनंदना, राम रघुनंदना.
जर उठला तर पाय.
असं झोपू का?
हा झोप आलता. चाल येऊ का?
या येऊ नका परत कधी. हा.
परत परत कधीच येऊ नका. आपण काय बेकार माणूस होता राव. आपण त्याचं भलं करायला त्याला सल्ला देतो आणि ते ते माझी झाडणी केली त्यांनी. हं? चालेल, लाखात एखादं गिरेक भेटत असं शेवटी, पण आपला धंदा सोडायचा नाही, चालूच ठेवायचं. चला आता फराळाचं करायचं मस्तपैकी, फ्रेश व्हावा. शिष्याला आवाज तेव्हा बोलून जा फराळाचा, फराळावर ताव मारावा आज मस्तपैकी.